एका छोट्याशा खेड्यात गणू नावाचा मुलगा जन्माला आला. बालपणी तो खूप हुशार होता, पण खाण्याची खूप आवड होती. आई म्हणायची, "गण्या, थोडं कमी खा, नाहीतर मोठा झाल्यावर pot खूप फुगेल." पण गण्या ऐकायचा कुठे? शेतावर काम करून आले की भरपूर जेवण करायचा. गावातल्या पंगतीत, जत्रेत तो नेहमी पुढे बसलेला दिसायचा. हळूहळू त्याचं pot इतरांपेक्षा जास्त फुगू लागलं. लोक हसायचे, बोट दाखवायचे. मुलं त्याला लंबोदर म्हणून चिडवायची. गण्या मोठा झाला. अंगाने ताकदवान, पण pot खूप मोठं झालं होतं. लोक त्याच्यावर हसायचे, पण तो मनाने खूप दयाळू होता. कोणाला अडचण आली की गण्या सर्वात आधी धावून जायचा. गावात कुठलंही काम, विहीर खोदणं, शेतात मदत करणं, लग्नात काम करणं, तो नेहमी हजर असायचा. एका वेळी गावात पिकं पाण्याअभावी जळायला लागली. गण्याने रात्री जागून नदीतून पाणी वळवायची कल्पना सुचवली. लोक सुरुवातीला हसले, पण त्याने एकट्याने काम सुरू केलं. हळूहळू सगळे गावकरी मदतीला आले आणि गाव वाचलं. तेव्हा गावकऱ्यांना जाणवलं, लंबोदरचं pot मोठं असलं तरी मन त्याहून मोठं आहे. गावातल्या श्रीमंत जमीनदाराला गण्याचा हा लोकांवरचा प्रभाव आवडत नव्हता. तो सतत त्याला हिणवायचा. "एवढ्या पोटाचा माणूस काय काम करणार? लोकांचा नाद सोड." पण गण्या मागे हटला नाही. जमीनदाराने गावकऱ्यांचं पाणी अडवलं, धान्य लपवलं, तेव्हा गण्याने सर्वांना एकत्र करून लढा दिला. गावकरी एकजूट होऊन जमीनदाराला हरवले. काळ जसजसा गेला, गण्याचं नाव सगळीकडे पसरलं. लोक त्याला आता लंबोदर भाऊ म्हणायला लागले. गावात कोणताही वाद झाला की तो सोडवायचा. कुणाकडे अन्न नसेल तर स्वतःचं अन्न द्यायचा. हळूहळू त्याचं मोठं pot लोकांसाठी दान आणि प्रेमाचं भांडार बनलं. गण्या म्हातारा झाला, पण गावात अजूनही लोक म्हणायचे, "लंबोदर भाऊंचं pot जरी मोठं होतं, तरी त्याहून मोठं त्यांचं मन होतं. त्यांनी आम्हाला शिकवलं की खऱ्या माणसाची ओळख शरीरात नाही, तर त्याच्या कृतीत आहे."